Jalgaon जिल्ह्यातील नवीन महामार्गावर अपघाताचा आरंभ, बायपासने घेतले 2 बळी. जळगाव शहराजवळील पाळधी ते तरसोद दरम्यानच्या नवीन राष्ट्रीय महामार्गावर बुधवारी दिनांक 27 ऑगस्ट 2025 रोजी दुपारी 4:30 वाजता दोन मालवाहू ट्रकच्या समोरासमोर धडकेमुळे भीषण अपघात झाला. या दुर्घटनेत दोन ट्रक चालकांचा मृत्यू झाला, तर दोन जण गंभीर जखमी झाले. अपघात इतका भीषण होता की बचाव कार्यासाठी जेसीबी आणि क्रेनचा वापर करावा लागला. मिळालेल्या माहितीनुसार एक ट्रकमध्ये क्रमांक GJ 16 AY 0078 दगडी कोळसा भरलेला होता, तर दुसऱ्या ट्रकमध्ये क्रमांक AP 39 UF 3599 बांधकामासाठी लागणाऱ्या टाईल्स होत्या. कचऱ्या फॅक्टरीजवळ दोन्ही ट्रक एकमेकांवर जोरदार धडकले, ज्यामुळे कोळशाने भरलेला ट्रक उलटला. टाईल्सच्या ट्रकचा चालक जागीच मृत्युमुखी पडला, तर त्याच्यासोबतचा क्लीनर उडी मारून बचावला, पण त्याला किरकोळ दुखापत झाली. कोळशाच्या ट्रकचा चालक गंभीर जखमी होऊन रुग्णालयात दाखल करताना मृत्यू पावला आणि त्याचा क्लीनरही गंभीर जखमी आहे. दोन्ही ट्रकच्या पुढील भाग पूर्णपणे उद्ध्वस्त झाला. मृत चालकाचा मृतदेह कॅबिनमध्ये अडकल्याने बाहेर काढण्यासाठी जेसीबी आणि क्रेनचा वापर करावा लागला. अपघाताची माहिती मिळताच स्थानिक नागरिक आणि जळगाव तालुका तसेच महामार्ग पोलिसांची घटनास्थळी धाव घेतली. जखमींना तातडीने रुग्णालयात हलवण्यात आले. या अपघातामुळे महामार्गावरील वाहतूक काही काळ विस्कळीत झाली, परंतु पोलिसांनी ती पूर्ववत केली. बघत रहा MH19 news. मुख्य संपादक श्रीकांत वानखेडे सोबत ब्युरो चीफ जोएब सय्यद, जळगाव जिल्हा, महाराष्ट्र.
सर, इथं काम पूर्ण जर नाही झालं अजून, पण एक साईड चालू आहे. एक साईडमुळे कसं आहे, बाकीच्या लोकांना माहीत नसतं एक साईड चालू आहे का दोन साईड चालू आहे. त्याच्यात हा अपघात झाला. पण मी म्हणतो काम पूर्ण झालेलं नाही, 8 वर्षापासून काम चालू आहे साहेब. काही संबंध नाही साहेब काय करायचा. काम करा ना, तेव्हा रस्ता चालू करा पूर्ण, बरोबर आहे की नाही? पूर्ण काम चालू करा तेव्हा रस्ता चालू, अपघात होणार नाही साहेब. निर्दोष लोकांची जीव जात आहे साहेब. काय संबंध घाई करायचा रस्ता चालू करण्याची?
आता आज जे अपघात झाला ते कोणती गाडीने झाला, काय झाला?
साहेब, ही गुजरातची गाडी आहे, त्याच्यात कोळसा भरलेला आहे. आता याला माहिती का नाही ते माहिती नाही आपल्याला. समोर तामिळनाडूची गाडी आहे साहेब, तो तिकडनं येतोय आणि हा इकडनं येतोय. याला आता माहिती आहे का नाही माहिती की हे लेन चालू आहे का नाही. हा इकडनं साईड काढायला गेला, समोरासमोर ठोकला गेला साहेब. आम्ही 3.5 घंट्यापासून हे करतोय, जे मृत लोक आहे त्यांना काढायचा 3.5 घंट्यापासून प्रयत्न करतोय साहेब.
किती लोक मेले अपघातात?
साहेब, 2 लोक मेले साहेब. एक जिवंत होता, 2-2.5 घंटे जिवंत होता. गावकऱ्यांनी, माझ्या मित्रांनी सर्व प्रयत्न केला साहेब, पण शक्य नाही झाला साहेब. तो शेवट वारला.
आपलं नाव भाऊ?
माझं नाव भूषण पाटील, राहणार होपणी.
या ठिकाणी असं झालं होतं की आम्ही इथून पारधी जात होते. 4:45 वाजता इथं अपघात घडला. एक गुजरात कचबूचची गाडी होती, त्यात कोळसा भरलेला होता आणि एक आंध्र प्रदेश तामिळनाडूची गाडी होती, त्याच्यात काय माल आहे ते माहीत नाही, ते त्याला ताडपत्री मारलेली आहे. ते दोघी गुजरात समोरून आला आणि इकडनं एकामेक समोर आले. दोघी ड्रायव्हर साईडने ॲक्सिडेंट झाला. दोघी ड्रायव्हर जागेवरती मृत्यू झाले. एक ड्रायव्हर जिंद होतं, जिवंत होता. त्याला आम्ही 2 ते 2.5 तास काढण्याचा प्रयत्न केला. क्रेनने गाडी मोडली, कापली, सगळं काय केलं, पण त्याला शेवटी हॉस्पिटलला आम्ही सिव्हिलला स्वतः पोहोचून दिलं. पण पोचता पोचता त्याचा श्वास जागेवरच रस्त्यात गेलं. आमची जननायक फाउंडेशन जळगावची टीम पूर्णपणे काम करत होती तिकडे आणि अशा विषयी तिथे समजण्यात आला की या कंडिशनमध्ये हा जे हायवे आहे, मी जळगाव वासियांसाठी खास एक मेसेज देणार की आता आम्ही 4 तासापासून या हायवेवरती उभं आहे. इथे फॅमिलीवाले पण गाड्यावर वापरतात आहे आणि खास करून गव्हर्नमेंट जॉबचे लोक शॉर्टकट मारून हे रोड वापरत आहे. तर विषय असा आहे की सर्वांना जळगाववासियांना हात जोडून विनंती आहे की जळगाव न्यू पालधी हायवेवरती फॅमिलीवाल्यांनी, टू व्हीलरवाल्यांनी प्रवास करू नये, कारण की या हायवेवरती कुठल्या प्रकारची सोय नाही. आणि प्रशासन शासनाला विनंती आहे की अजून वर्ष 2 वर्ष लागले तरी चालेल, पण हे हायवेला आता चालू करू नये, कारण की ते पोलीस प्रशासनाचे भरपूर हाल झाले. पोलीस प्रशासनाने भरपूर सहकार्य केला त्या गोष्टीचा. अक्षरशः त्या ड्रायव्हरांना कापून काढावं लागलं, कोणाचे पायमध्ये राहून गेले, कोणाचे काय, इतका भयानक ॲक्सिडेंट होता हे. याच्यात एका गाडीवर एक ड्रायव्हर, एक किन्नर होता, त्याच्यात किन्नर वाचला आहे आणि एका गाडीवर, कचबूचच्या गाडीवर ड्रायव्हर होता, तो जागेवरच मारला आहे.
आपलं नाव भाऊ?
माझं नाव फरीद खान, जननायक फाउंडेशन, जळगाव.